मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांचे आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे विचार मांडतो म्हणून जे लोक माझ्या मृत्यूची कामना करत आहेत अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, यासाठी तथागत गौतम बुद्धांचं सर्वात पहिल्यांदा उदाहरण पाहू. तथागत gautam buddha एकदा श्रावस्तीमध्ये होते. श्रावस्तीमध्ये मिगार मातेच्या प्रसादामध्ये तेथील विहारामध्ये ते होते आणि त्यावेळी मिगार माता विशाखा यांचं पसेनदी राजाकडे काहीतरी काम होतं. तिला योग्य तो निर्णय हवा होता, परंतु राजा काही तिच्या बाजूने योग्य तो निर्णय देत नव्हता आणि त्यामुळे मित्रांनो मिगार माता परेशान होती आणि एके दिवशी सकाळ सकाळ ती तथागत गौतम बुद्धांकडे आली. आल्यानंतर तथागत गौतम बुद्धांनी तिला येण्याचं कारण विचारलं आणि त्यावेळेस मिगार मातेने सांगितलं की राजा मला हवा तसा निर्णय देत नाही. त्यावेळेस तथागत गौतम बुद्धांच्या मुखातून निघालेलं वाक्य खूप महत्त्वाचं आहे, खूप क्रांतिकारी आहे. तथागत gautam buddha म्हणतात, जे जे परावश ते सर्व दुःख होय, जे जे स्वाधीन ते सर्व सुख होय. जे दुसऱ्याच्या अधीन आहे ते दुःख आहे आणि जे स्वतःच्या अधीन आहे ते सुख होय. म्हणजे एक प्रकारे पारतंत्र्य म्हणजे गुलामी आणि स्वातंत्र्य म्हणजे आनंद. याचं खूप खूप महत्त्व बौद्धिक क्षेत्रामध्ये आहे. जोपर्यंत तुमचा मेंदू दुसऱ्याकडे गुलाम आहे तोपर्यंत तुम्हाला हे दुःख भोगावंच लागणार. मित्रांनो, गौतम बुद्धांचं जीवन हे आपल्याला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी होतं, आपल्याला दुःखातून मुक्त करण्यासाठी होतं आणि सुखाचा मार्ग दाखवणारं होतं. आणि हीच व्याख्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. साधन तयासी साधे रे ज्याची स्वाधीन बुद्धी, पराधीनासी आहे घात रे थोर जाण संबंधी. म्हणजे आपल्याला या मानसिक गुलामगिरीतून, सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करण्याचं काम हे दोघंही महामानव करतात, दोघंही संत करतात. आणि ज्या वेळेस अशा वेळेस आपण हे विचार मांडतो, हे विचार समतेचे आहेत, हे विचार गुलामीतून मुक्त करणारे विचार आहेत. हे विचार मानवी जीवनाच्या स्वातंत्र्याची, बुद्धीच्या स्वातंत्र्याची उद्घोषणा करणारे विचार आहेत. आणि आज आपला बहुजन समाज हा पराधीन आहे, दुसऱ्याच्या बुद्धीने चालणारा आहे आणि त्यामुळे तो दुःखामध्ये आहे. आणि आपण ज्या वेळेस हे विचार सांगतो त्यावेळेस याच गुलामांचे हस्तक असे चवताळल्यावानी होतात. आणि मित्रांनो, हे लोक या पाखंडाचे गुलाम झालेले आहेत, हे लोक येथील विषमतावादी व्यवस्थेचे गुलाम झालेले आहेत.
आणि हे लोक मित्रांनो इतके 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 गुलाम झालेले आहेत की यांना गुलामी म्हणजे काय हेच कळायला मार्ग नाही आणि गुलामीमध्येच आनंद मानणारे हे लोक आहेत. आणि अशा वेळी ज्यावेळेस आपण हा विचार मांडतो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा विचार मांडतो, बुद्धांचा विचार मांडतो, त्यावेळेस या लोकांना हे पचायला जड जातं आणि त्यावेळेस ते अशा जीव मारण्याच्या धमक्या देतात. परंतु त्यांना हे माहीत नाही आम्ही काही कच्चे खिलाडी नाहीत. अरे लढणं हे आमच्या रक्तामध्ये आहे. आमच्या पिढ्यान पिढ्या या लढण्यामध्ये गेलेल्या आहेत. शूरवीरांचं रक्त आहे आमचं, नागवंशीयांचं रक्त आहे आमचं. आणि आम्हाला वारसा सुद्धा कच्चा वारसा नाही. आम्हाला वारसा हा तथागत गौतम बुद्धांचा वारसा आहे. आम्हाला वारसा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आम्हाला वारसा हा महात्मा फुलेंचा आहे. आम्हाला वारसा हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. लढणं हे आमच्या रक्तामध्ये आहे. आम्हाला वारसा हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आहे. जे तुकाराम महाराज म्हणतात, मरणाही आधी राहिलो मरुनी, मग केले मनी होते तैसे. अरे तू कोण आम्हाला मारणार? आम्ही आमचं मरण अगोदर मरून घेतलेलं आहे आणि तेव्हा मैदानामध्ये उतरलेलो आहोत. आणि तुझ्यासारखे असले झांजरूट बिंजरूट यांना आम्ही मोजीत सुद्धा नाहीत. हे आमच्या गिनतीमध्ये सुद्धा नाहीत, कारण आम्ही शत्रू सुद्धा असावा तो तितका प्रबळ असावा. असल्या झांजरूट झुंजरूटचा आम्ही विचार सुद्धा करत नाहीत. एक परिपूर्ण ट्रेनिंग घेतलेला कमांडो मी आहे आणि त्यामुळे समोर लढण्यासाठी शत्रू सुद्धा तितका प्रबळ असायला हवा, तर त्या लढण्यामध्ये मजा आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी ज्या व्यवस्थेविरोधामध्ये लढा उभा केला होता ती व्यवस्था काही कमजोर व्यवस्था नव्हती. ती व्यवस्था इतकी प्रचंड प्रचंड व्यवस्था होती जिच्या हातामध्ये सर्व काही होतं. अशा प्रबळ व्यवस्थेच्या विरोधात जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज लढत होते. अशा व्यवस्थेविरोधात लढायला आम्हाला नक्की मजा येईल, परंतु असल्या झांजरुटांनी यामध्ये पडण्याचं काम नाही, कारण त्यांची अवकात तेवढी नाही. हे जे लोक आहेत त्यांना आमचा इतिहास माहीत नाही, त्यांना आमची पार्श्वभूमी माहीत नाही, त्यांना आमचं वर्तमान माहीत नाही आणि या लोकांची कधीही समोर येण्याची सुद्धा हिंमत नाही, कारण तेवढी त्यांची अवकात सुद्धा नाही मित्रांनो. असे हे लोक आहेत. आणि आम्ही तथागत गौतम बुद्धांचा आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा स्वातंत्र्याचा वारसा घेऊन निघालेलो आहोत. आणि हा वारसा चालवताना आमच्या डोक्यामध्ये तथागत gautam buddha आहेत आणि आमच्या वाणीमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत, जे म्हणतात, झालो जीवासी उदार त्यासी काय भिडभार, करीन अडक्या घोंगडे उभ्या बाजारात उघडे, जो जो धरिली भीड तो तो बहु केली चीड, तुका म्हणे मूळ तुझे उच्चारीन कूळ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.